ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. विधानसभा निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेत. राजकीय वातावरण ढवळून निघाले. तू तू मैं मैं सुरू आहे, जातीयवाद सुरू आहे आणि त्याच जरांगे फॅक्टरला काउंटर करण्यासाठी भाजपानं एका मोठ्या नेत्याला उतरवलंय मैदानात. नेमकं हे भाजपाचं काय गणित आहे याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. राजकारणाच्या पटलावर नेमकं काय घडतंय हे तुम्हाला सगळ्यात पहिला ठाऊक होणार आहे Tee Cha Jaagar news या यूट्यूब वृत्तवाहिनीवर. सगळ्यात पहिला मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news. Mahayuti बॅकफूटवर गेल्याचे पाहायला मिळते लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपासह. मराठवाड्यातील आठ लोकसभा मतदारसंघामध्ये तर भाजप आणि त्यांचा मित्र पक्षाचा यू या ठिकाणी धुव्वा उडालाय. मराठवाड्यात भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीमधील पक्षाच्या उमेदवाराचा पराभव होण्यामागे महत्त्वाचं कारण म्हणजे मनोज जरांगे यांचे मराठा आंदोलन फॅक्टर असल्याचं स्पष्ट दिसून आलंय. मराठा आरक्षण संदर्भातील नाराजीमुळे मतदारांनी महाविकास आघाडीला कौल देत महायुतीला नाकारल्याचं चित्र पाहायला मिळालं. मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टरचा फटका लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला बसल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीत या फॅक्टरला काउंटर करण्यासाठी भाजपकडून वेगळ्या रणनीती आखण्यात येत आहेत. त्याचाच भाग म्हणून मराठवाड्यातील विधानसभा मतदारसंघासाठी भाजपनं एक मराठा नेता मैदानात उतरवल्याचं स्पष्ट झालं. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी जालनामधून आंदोलनाला सुरुवात केली. अंतरवाली सराटीत त्यांनी उपोषण सुरू असताना उपोषण स्थळी लाठीमार झाला आणि हे आंदोलन राज्यभर पसरलं. त्यांचा परिणाम लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. जरांगे यांच्या आंदोलन इफेक्टमुळे बीडमधून पंकजा मुंडे तर जालन्यामधून रावसाहेब दानवे यांना चितपट करण्यात आलं. त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. मराठवाड्यात शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसला मोठे यश मिळाले.
जालन्यामध्ये काँग्रेसचे कल्याण काळे, काँग्रेसचे शिवाजीराव काळगे, नांदेडमधून काँग्रेसचे वसंतराव चव्हाण, हिंगोली ठाकरे गटाचे नागेश पाटील, धाराशिव ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर, परभणी ठाकरे गटाचे संजय जाधव यांनी विजय केला. विधानसभा निवडणुकीत देखील अशाच प्रकारचे संकटाचे ढग मराठवाड्यामध्ये महायुती आणि भाजपासाठी घोंगावत आहेत. हे काउंटर करण्यासाठी भाजपने आता या भागामध्ये मराठा नेत्यांना उतरवण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर मराठवाड्यातील सहा विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर मराठा नेतृत्व म्हणून मुरलीधर मोहोळ यांना पुढे आणण्याचा प्रयत्न भाजपकडून होत असल्याचं पाहायला मिळते. क्लिअर आणि क्लीन इमेज असलेले मुरलीधर मोहोळ खरंच यात यशस्वी होणार का? आता मराठवाड्यातील महत्त्वाची जबाबदारी त्यांच्यावर वरिष्ठ नेतृत्वानं संपवली सोपवली आहे. ज्या विधानसभा मतदारसंघाचे जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली आहे यामध्ये प्रामुख्याने लातूर आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये सध्या महाविकास आघाडी ही पॉझिटिव्ह झोनमध्ये आहे. त्यामुळे या विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात कष्ट मुरलीधर मोहोळ यांना घ्यावे लागणार आहे. या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी एका मराठा नेत्याकडे देण्याचा भाजपचा डाव किती यशस्वी ठरतोय हे आता पाहायला मिळणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news. अशा प्रकारच्या विविध बातम्या जाणून घेण्यासाठी सगळ्यात पहिला मोबाईल उचला आणि सबस्क्राईब करा तुमचं हक्काचं चॅनल Tee Cha Jaagar news. आणि हो, तुम्हाला ही बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्व.